नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता पहिली या परीक्षेसाठी आपल्याला माहीत आहे चार विषय आहेत आपल्याला पहिलीसाठी: मराठी, गणित, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. त्यामध्ये मराठी हा जो विषय आहे यामध्ये आज आपण घटक क्रमांक 9 विरूद्धार्थी शब्द याविषयी माहिती घेणार आहोत. तसेच विरूद्धार्थी शब्द परीक्षेमध्ये कशा प्रकारचे येतात याची माहिती घेणार आहोत आणि काही प्रश्नांचा सराव देखील करणार आहोत. आपण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, इयत्ता पहिलीसाठी विरुद्धार्थी शब्द तयार होताना शब्दाच्या अगोदर अ, औ, अन, ना, नी, निर, नी, बे, पर, गैर, सु, दु, वी, बिन आणि इतर काही उपसर्ग लागून विरुद्धार्थी शब्दाचा शब्द तयार होतो. पहा, याचा अर्थ काय होतो विद्यार्थी मित्रांनो, की एखादा शब्द दिलेला आहे तर त्या शब्दाच्या अगोदर दुसरा एक छोटासा शब्द लागतो, त्याला आपण उपसर्ग म्हणतो आणि त्यापासून एक नवीन शब्द तयार होतो. जसं की शिस्त. असा शिस्तच्या अगोदर जर बे लावलं तर काय होतो? बेशिस्त. किंवा हजर, हजरच्या अगोदर आपण गैर लावलं तर गैरहजर. किंवा उपस्थित, उपस्थितच्या अगोदर अनु लावलं तर अनुपस्थित. अशा प्रकारे शब्दाच्या अगोदर एक छोटासा शब्द लागला तर त्या शब्दाचा अर्थ उलट होतो, विरुद्ध होतो. अशा प्रकारे देखील काही शब्द बनतात. तर आता प्रत्यक्ष काही आपण शब्दांचा, विरुद्धार्थी शब्दांची कशी माहिती घेऊया. पाठ्यपुस्तकात आलेले काही विरुद्धार्थी शब्द आहेत पहा, जसं की शहर, गाव, हसणे, रडणे, दूर, जवळ, सुख, दुःख, फार, कमी, जगणे, मरणे, गरीब, श्रीमंत, वर, खाली, लहान, मोठे, मित्र, शत्रू. बघा, हे काही विरुद्धार्थी शब्द होते. मित्राच्या उलट काय असतो? शत्रू असतो. लहानच्या उलट मोठा, वरच्या उलट काय असतो? खाली, गरीबच्या उलट श्रीमंत. त्यानंतर आणखी पाहूया आपल्या पाठ्यपुस्तकातील. पहा, प्रश्न, प्रश्नाच्या उलट असतो उत्तर. गोड, गोडचा विरुद्धार्थी शब्द आहे कडू. बाहेर, आत, पुढे, मागे, दिवस, रात्र, ऊन, सावली, जुने, नवे, वाईट, चांगले, सकाळ, संध्याकाळ, डावा, उजवा, थंड, गरम, सुरळ, सरळ, वाकडा, कमी, जास्त, धीट, भित्रा, हार, जीत, चूक बरोबर, प्रकाश अंधार, चढणे उतरणे, प्रेम राग, ओले कोरडे, बसणे उठणे, हे काही विरुद्धार्थी शब्द जे आहेत ते आपल्या पाठ्यपुस्तकात आलेले आहेत. तर हे जे विरुद्धार्थी शब्द आहेत याचा आपण नेहमीच सराव करायचा आहे, वाचन करायचं आहे आणि लक्षात ठेवायचे आहेत. आता पहा, आता वेगळ्या प्रकारचे विरुद्धार्थी शब्द आपण पाहणार आहोत, ज्याच्या की अगोदर गैर, बे, बिन, औ हे उपसर्ग लागून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. म्हणजे आता सांगितल्याप्रमाणे शब्दाच्या अगोदर छोटासा एक प्रत्यय उपसर्ग लागतो. जसं की लागू, आता लागूच्या अगोदर काय लावलं? गैर, मग काय झालं? गैर लागू. नवीन लागूच्या उलट शब्द गैर लागू असतो. पुन्हा समज, समजच्या आधी गैर लावला, गैरसमज. त्यानंतर सोय, सोयीच्या अगोदर गैर लावला काय होतो? गैरसोय. हजर, हजरच्या उलट गैरहजर. आपण शाळेमध्ये जे एखादा विद्यार्थी आला तर म्हणतो हजर आहे, पण तोच जर आला नंतर त्याला गैरहजर म्हणजे अनुपस्थित, अबसेंट. त्यानंतर शिस्त, शिस्तच्या आधी बे लावला बेशिस्त. सावध बेसावध, इमानी बेईमानी, सुरेल बेसूर. आता सुरेल म्हणजे आवाज चांगला असणारा ना, आणि त्याच्या आधी जर बे लावला तर बेसूर म्हणजे त्याचा आवाज चांगला नसणारा. त्यानंतर कृपाच्या पुढे अव लावला, कृपा अवकृपा. चूकच्या अगोदर बिन लावला, बिनचूक, म्हणजे एखादी गोष्ट आपली चूक आहे पण बिनचूक म्हणतो म्हणजे अचूक. त्यानंतर गुण अवगुण, मान अपमान आणि पगार बिनपगारी, पगारी बिनपगारी. अशा प्रकारे आपण गैर, बे, बिन आणि आव हे शब्द लावून उपसर्ग लावून विरुद्धार्थी शब्द तयार केले आहेत. आणखी पाहता ना लावून, ना हा उपसर्ग लागून आलेले विरुद्धार्थी शब्द पाहूया. जसे खुश नाखुश, पसंत नापसंत, आवड नावड, पास नापास, बाद नाबाद, मर्द नामर्द, इलाज नाइलाज, आवडता नावडता, राजी नाराजी. सगळ्यांच्या अगोदर आपण ना हा उपसर्ग लावला आणि हे विरुद्धार्थी किंवा उलट अर्थाचे शब्द तयार झालेले आहेत. आणखी पहा दुसरे पाहूया गट, नी, निहा, वह, दुह हे उपसर्ग लावून तयार झालेले शब्द. पहा, रोगी निरोगी, स्वार्थी निस्वार्थी, अपराधी निरपराधी, निर शब्द लावला ना. नंतर आधार निराधार, लक्ष दुर्लक्ष, आशा निराशा, उपाय निरुपाय, उपयोगी निरुपयोगी, उपद्रवी निरुपद्रवी. पहा अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी जर आपण नी, दुहू हे जर शब्द पाहिले तर नीच्या पुढे पहा दोन टिंब असतात, दुच्या पुढे दोन टिंब दिसतात आपल्याला, पण अक्षरामध्ये किंवा शब्दामध्ये ते जेव्हा येतात तेव्हा आधार निराधार ते टिंब निघून जातात, है ना. अशा प्रकारे आपण काय केलं, उलट अर्थाचे शब्द तयार केलेले आहेत. आता आणखी अन लावून काही पाहूया आपण. पहा, अन हा उपसर्ग लागून तयार झालेले शब्द विरुद्धार्थी शब्द पाहिजेत. अवधान अनावधान, अवधान म्हणजे लक्ष आणि अनावधान म्हणजे लक्ष नसणे. आवश्यक अनावश्यक, आरोग्य अनारोग्य, आस्था अनास्था, आदर अनादर, उदार अनुदार, उत्तीर्ण अनुत्तीर्ण, आसक्त अनासक्त. अन लावून आपण वेगवेगळ्या प्रकारचे विरुद्धार्थी शब्द तयार केले. फक्त शब्द तयार करताना त्याचा काना, मात्रा, उकार यामध्ये थोडासा बदल होतो, ते मात्र आपण लक्षपूर्वक लक्ष ठेवणे गरजेचं आहे. आता आपण काही नमुना प्रश्नांचा सराव करूया. पहा, या ठिकाणी आपल्याला एक नमुना प्रश्न दिलेला आहे, त्याचा आपण सराव करायचा आहे. पहा, गोड या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्दाचा पर्याय शोधा. आपल्याला माहित आहे आता गोडचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द शोधायचा, त्यासाठी आपल्याला 4 पर्याय दिलेले असतात. एक आहे साखर, 2 खारट, 3 तुरट आणि 4 कडू. आता गोडच्या उलट काय असतं विद्यार्थी मित्रांनो? कडू. तर पर्याय क्रमांक 4 आपलं बरोबर असणार आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी 4 असे प्रकारचे पर्याय दिलेले असतात, 4 गोल दिलेले असतात. त्यापैकी आपल्याला जो अचूक उत्तर असणार आहे तो पर्याय आपल्याला गोल करायचा. आता आपल्याला त्या ठिकाणी 4 उत्तर आहे, तर आपण 4चा पर्याय अशा प्रकारे गोल करायचा आहे. परीक्षेमध्ये गोल करताना लक्षात ठेवायचा आहे, गोल हा संपूर्ण झाला पाहिजे, अर्धवट गोल करायचा नाही किंवा वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही. अशा प्रकारे छानसा गोल करायचा आहे. आता आपण प्रत्यक्ष काही प्रश्नांचा सराव करूया. व्यवसाय पहा, 1 ते 10 प्रश्नासाठी खालील दिलेल्या शब्दांचे विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधायचे आहेत. आता बघा, पहिला आहे दूर, त्यासाठी पर्याय दिलेत आपल्याला लांब, जवळ, खाली, मागे. आता दूर, दूर म्हणजे खूप लांब, तर त्यासाठी शब्द कोणता असणार आहे? दूरला विरुद्धार्थी शब्द असतो जवळ, म्हणजे पर्याय क्रमांक 2. 2चं वर्तुळ आपण अशा प्रकारे या ठिकाणी गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे आहे पहा सकाळ. सकाळसाठी पर्याय दिलेत 1 उठणे, 2 कमी, 3 संध्याकाळ आणि 4 रात्र. आता सकाळला काय असतं विद्यार्थी मित्रांनो? संध्याकाळ हा शब्द विरुद्धार्थी शब्द असतो, रात्र नसतो, रात्र हा दिवससाठी असतो. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं बरोबर आहे. 3चं वर्तुळ आपण अशा प्रकारे छानसं गोल करायचं आहे. पुढे आहे पहा गरम. आता गरमसाठी पर्याय दिलाय पहा उष्ण, थंड, ओले आणि कोरडे. तर गरमचा उलट अर्थी शब्द असतो थंड. पर्याय क्रमांक 2 ला आपण या ठिकाणी काय करायचं आहे? गोल करायचं आहे. त्यानंतर 4 बाहेर. आता बाहेरच्या पर्याय दिल्यात पहा 1 आत, 2 जवळ, 3 लांब आणि 4 पुढे. बाहेरच्या उलट काय असतो? आत. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर असणार आहे. 1चं वर्तुळ आपण अशा प्रकारे छानसं गोल करणार आहोत. त्यानंतर 5 आहे सुख. सुखच्या उलट काय असतं बा? पर्याय दिल्यात 1 दुःख, 2 आनंद, 3 प्रेम आणि 4 असुख. पहा सुखला असुख होत नाही विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवायचं. सुखच्या शब्दाच्या उलट असतं दुःख, असुख लिहायचं नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. 1चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. त्यानंतर आणखी काही प्रश्नांचा सराव करूया.
पहा प्रश्न आहे 6, रात्र. आता रात्रच्या उलट लिहायचा शब्द, विरुद्धार्थी शब्द पहा, अरात्र, अंधार, दिवस आणि प्रकाश. पहा अंधारच्या उलट असणार आहे उजेड, म्हणजे अरात्र तर नसणार आहे, म्हणजे दिवस हा शब्द असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे, 3ला गोल करायचं आहे. त्यानंतर आहे 7वा प्रश्न, आवड. आवडच्या उलट पाचतो 1 सवड, 2 नावड, 3 खाणे आणि 4 आहे आवडता. तर आवडच्या उलट असतो नावड, पर्याय क्रमांक 2 आपण या ठिकाणी गोल करणार आहोत. त्यानंतर हसणे, पर्याय पाहूया, 1 उठणे, 2 बसणे, 3 पळणे, 4 रडणे. हसण्याच्या उलट काय असतं? रडणे. तर पर्याय क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर असणार, 4चं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. त्यानंतर 9 आहे मित्र. मित्रला सखा, सोबती, जोडीदार आणि शत्रू. मित्रला काय असतो? शत्रू. सखा, सोबती, जोडीदार हे शब्द असणार आहेत, तर ते समानार्थी शब्द आहेत. मग शत्रू हा विरुद्धार्थी शब्द आहे, पर्याय क्रमांक 4 आपण या ठिकाणी गोल करायचा आहे. त्यानंतर आहे गरीब. आता गरीबला काय असतं पहा, धनवान, श्रीमंत, हुशार आणि कंजूस. गरीबला काय असणार आहे? श्रीमंत. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर असणार, 2चं वर्तुळ या ठिकाणी आपण गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण 1 ते 10 प्रश्न सोडवले आहेत. प्रश्न 11वा आहे, खालील पर्यायातून विरुद्धार्थी शब्दाची योग्य जोडी शोधा. आता या ठिकाणी आपल्याला विरुद्धार्थी शब्दाच्या जोड्या दिल्यात, त्यातील एक जोडी बरोबर आहे आणि बाकीच्या जोड्या चूक आहेत. आता बरोबर जोडी आपल्याला शोधायची आहे. तर आता कोणती बरोबर जोडी आहे पहा, एक आहे सावध असावध. पहा सावध असावध नसतं, सावध बेसावध असतं. शिस्त बेशिस्त हे बरोबर जोडी आहे. त्यानंतर हळू सावकाश हे दोन्ही समानार्थी शब्द आहेत. बसणे हसणे नाही, बसणे उठणे हसणे रडणे असतं. म्हणजे शिस्त आणि बेशिस्त ही योग्य जोडी आहे. तर पर्याय क्रमांक 2चं वर्तुळ आपण या ठिकाणी काय करायचं आहे, गोल करायचं आहे. ते अशा प्रकारे संपूर्ण गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे आहे पहा प्रश्न 12वा, खालील पर्यायातून विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी शोधायची. आता आपल्याला 4 जोडीपैकी एक जोडी चुकीची आहे, पाहूया आपण. एक आहे मागे पुढे, मागे पुढे हे बरोबर आहे, विरुद्धार्थी शब्द आहेत. वर खाली हे देखील बरोबर शब्द आहेत. प्रश्न उत्तर हे देखील बरोबर शब्द असणार विरुद्धार्थी शब्द. आज आता, आज आता नाही, आज उद्या है ना, आणि आताचं नंतर, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 ही चुकीची जोडी असणार आहे. आपण 4चं वर्तुळ गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे आहे प्रश्न 13वा, सोय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहिताना शब्दाच्या आधी टिंबटिंब हे अक्षर लिहावे. एक आहे गैर, 2 सु, 3 अ आणि 4 बे. आता आपल्याला सोय आहे ना, तर त्याचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द जर बनवायचा असेल गैर शब्द लावायचा, गैरसोय हा बरोबर शब्द होतो उलट अर्थाचा, म्हणून पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर बरोबर असणार आहे. 1चं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे ऊन. ऊन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता पहा, ऊन, प्रकाश, 2 आहे सावली, 3 अंधार आणि 4 उजेड. तर ऊनला काय असतंय? सावली. ऊनचा विरुद्धार्थी शब्द असतो सावली. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी आपण गोल करायचा आहे. वर्तुळ गोल करताना मागे सांगितल्याप्रमाणे पूर्ण गोल करायचं आहे, खाडाखोड करायची नाही किंवा अर्धवट गोल देखील करायचं नाही आणि वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पहिलीसाठी मराठी या विषयातील विरुद्धार्थी शब्द हा घटक पाहिला, काही प्रश्नांचा सराव देखील केला. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.